बस मग शिवा देणं चालू होऊन जाते. बोसडी छिनाल का म्हणते नकती नसन तसन. तुला स्पष्टीकरण केलं का?
उभा करा उभा.
ए पंड्या इकडे भाड्याच्या बोयला. ए भांडरंग्या, तुला गाणं म्हणलं, स्पष्टीकरण केला का तुला? अरे मुकाबला करने वाले हिम्मत तो देख अपनी. ए बंडू शाहीर आणि उर्मिला मॅडम लक्षात ठेवला. अरे मुकाबला करने वाले हिम्मत तो देख अपनी. अरे समाज में क्या है कीमत तो देख अपनी. अरे तेरे जैसे जालिमों के पंजे उखाड़ लेंगे, लोग मुर्दा गाड़ते, हम तुझे जिंदा गाड़ते. सब कचरा आहे म्हणते. ए भांडरंग्या कचरा तू आपलं पाहिलं. मागची पार्टी थोडीशी बरी भेटली बरं झालं, नाही तर याचा पुरा वाजा वाजवला असता. आणि होळीचा जर द्या बंडूशाहीचा जर द्या पुरा खोद्यात झाला असता त्याचा. आणि तू तुर्याचा आहे ना, आणि तुला मग कलगीचा शेतन म्हणला तू बादशाह आहे तुर्याचा. अरे मेरे सवाल का जवाब तूने नहीं दिया, मुझे कोई गम नहीं. अरे मेरे सवाल का जवाब तूने नहीं दिया, मुझे कोई गम नहीं. लेकिन ये भर पब्लिक में कहती हूँ बंडू शाही, तेरे शायरी में कोई दम नहीं. मी तुमची घेणार आहे. ए भाडरंग्या इकडे बर. ए नागुऱ्या इकडे. नाही नाही इकडे ये. आमची तू का घेतो? आता त्या घरी येत आहे, तिचीच पहिले घेऊन ये ना. आणि मग आमची घ्यायला तुला वेळच लागेल ना. आणि मग दोन दोन कशा घेशील तू? हा? आणि एकाच टायमाने दोघीला कसा घेशील? आणि तुला मला घ्यायचं होतं तर मला नागपूरला काऊन जाऊ दिला? काऊन दुसऱ्याची पोरगी घरात आणली? मला बाकी करून घेता, इकत घेता. फाटली तर तू
सरळ फोन
नाही फाटली का? आणि आता कोण्या घरात जाऊन धसत
निघस ना.
आणि मग आला म्हणजे का ताव दाखवते.
बापरे, हो असं.
तर बरं झालं याच्यापाशी एक बी तीन मनी नाही आहे आणि एक ना डान्सर नाही काही.
हो
बरं झालं ते मागच्या दुसऱ्याच्या पार्टीचे म्हणून याची शान आहे, नाही तर ह्या याला पुरा फटकूनच टाकला बाहेर रंग याले.
हो हो.
बाहेर गेला तर घरात बसते तर येतच नाही. कोण्या चुलीत बसलाय कुठं बसलाय.
छिनाल म्हणते. अय भाड्याच्या बोयला इकडे ये बे साल्या तू ये. अबे इकडे तर ये तू. तुला छिनाल सांगतो, छिनालचा मतलब का होते? अरे तुला ज्या उदरातून जन्म घेतला मग छिनालच्या पोटी पैदा झालास का बे? ए साल्या, ए बांधक्या इकडे, ए मा बहिणीच्या नवट्या ये ना बे साल्या इकडे ना येत आणि मग शिवा देत भक्कड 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 भक्कड. ए बुढीच्या बाला, ए खेकड्याच्या बाला, बे इकडे ये ना. बहीण आली तर बहिणीच्या का म्हणते पदरामध्ये धसून आहे का बे? छिनाल म्हणत, याची छिनाली उतरून देऊ का आता?
इथून दे बाबा, इथून दे, काही ठेवायची नाही.
अरे ज्ञानीवंत आला ज्ञानाचा सार पाहिजे. ए पांडुरंग्या तू ये इथं बहीण एक लाख नाही मारी ना, नाही त्याच्या खातं पडला तुला तुम्ही नाव सोबत. अरे ज्ञानीवंत आला ज्ञानाचा सार पाहिजे. अरे पंडिताच्या गळ्यात पुष्पाचा हार पाहिजे. अरे हलकट शायराला जोड्याचा मार पाहिजे. ए मग उर्मिला बाईची सांगतो. उर्मिला बाई कसं करते? हे असतं फेडा झोपते, हे असतं फेडा झोपते बहीण माय. पण या बाईने शोभते का? हे कोणाचं काम आहे? हे माणसाचं काम आहे.
माणसाचं
आपण ऑलरेडी बाई आपण शायरी करतो मर्दानी, पण बाईनं छाती ठोकून शायरी करा आणि माणसाने खम ठोकून शायरी करा, हे शोभत नाही मॅडमजी.
होय पाहिजे. माणसाने
छाती ठोकून शायरी करा, खम ठोकून नको करा. आणि लागलं कुठं बी का नाही फालतू घरी जा. असं करता करता ते बोट कुंकड चालले त्यांचा पता नाही लागला. म्हणून म्हणतो मॅडमजी तुम्हाला घरी जायचं आहे ना, नागपूरला जायला तर मग कुठं कोणतं गाव आहे? नाही तर डोंगरीले जात वरी उद्या राहा आणि तिकडे कुठे जाय मग काय घेणं देणं नाही, काय घेणं देणं नाही, not tension. ऐका मी काय म्हणतो. आणि जवानीच्या भरात येऊन घरात बत्तीस ह्या बंड्यानं बत्तीस
सुरवली.
माझ्या माय बहिणी बसल्या, माझे बाबा बसले, हे माझं गाव आहे, वाईट नाही बोलणार, स्पष्टीकरण करून देईल. आणि या भाड्याचा बहीण ह्या स्पष्टीकरण नाही करत लागू. आता आपल्यापेक्षा हे हुशार आहे.
हे पब्लिक आपल्यापेक्षा हुशार आहे. तुम्ही एवढं सांगा माझे माय बाप हो, मी ना कवा म्हणलं का याचं धोतर वर्त करतो म्हणून? आता याचं धोतर वर्त झालंच नसल आणि यानं काही केलंच नसल आणि माझ्यासोबत बी काही झालंच नसल. आता यानं फस फस पैदा केले, एवढे असंच केले का धोतर उच केल्यानं? बिन पॅन्ट सोडल्यानं बिन धोतर उच केलं आणि यानं असंच केलं का? आणि मी असंच केलं, दोन पैदा केले तर. म्हणून म्हणतो माय बहिणी बसल्या कसं बोललं पाहिजे? अबे भाड्याच्या बैला नालाय का चोंगल मिठ्ठू पाहिजे म्हणे, इले मिठ्ठू पाहिजे म्हणे. अरे तुला मिठ्ठू जर अगर बाहेर निघला तर पुरा नकाशा भारताचा सारा लोक पाहिजे. आणि आम्ही ना जर अगर तुझ्या मिठ्ठू धरला का नाही ते पुरे गायबच होऊन जाईल. अरे तू तुझ्या काय झालं ते बायको कुठे जाईल सांग, मग दुसरा करायला लागल. मग त्या नाक कुठं नाही नसत नाक कटत बे, ते जसे आहे तसे राहू दे, जसे आहे तसे राहू दे. आणि जे नाही बोललं ते बोललो नको म्हणजे, नाही तर बहीण माझी जोडा घेऊन झोडीन कराय तुले आणि एक लात मारली त्याच्या खातर नाही पाहिजे, तुम्ही नावाची शोभा नाही होणार, एवढं लक्षात ठेव. ऐका मी काय म्हणतो. आणि जवानीच्या भरात येऊन घरात बत्ती
जवली
या पंड्यानं बत्ती या भाड्यानं बत्ती.
जवली जवली
अरे म्हणा, अरे म्हणा, या नालायकानं बत्तीच.
जवली
आणि काय सांगू दादा
यानं बहिणीची सुजवली. अरे काय सांगू दादा, यानं बहिणीची सुजवली.
जवानीच्या भरात
येऊन घरात पत्नी जवली, जवलीच्या भरात येऊन घरात पत्नी जवली. काय सांगू दादा, यानं बहिणीची सुजवली. अरे काय सांगू दादा, यानं बहिणीची सुजवली.
वाईट नाही बोलणार हे शोभा, वाईट नाही बोलणार हो. अशा कय्यो तियमी झाल्या आणि अशा कय्यो 8 वर्ष झाले शायरी करून राहिली. लक्ष्मणाने ऐका माझे प्रिय बांधवांनो, लक्ष्मणाने शूर्पणखाचं नाक कापलं आणि स्तन कापले तेव्हा तिच्या शरीरावर सुजन आली. त्याची बहीण तर माई बहीण. आता याची अवकात आहे का सुजवाली जायची? या पहिल्याच गलंग माणूस आहे असा पुरात गेलेला कामातून आहे, काय डग नाही राहिला याच्या. झालं याचं सारं पोरा पोकर पिंगर होऊन गेलाय, दमच नाही राहिला ना काही त्याच्यामध्ये. करणच का म्हणतो, म्हणून हे स्पष्टीकरण केलं आहे. समजल्या का? स्पष्टीकरण करून दिलं मी तुम्हाला. अरे लढाई पत्थर होते नाही होती, असं काही स्वरामध्ये मग मॅडम साहेबा असं भजन म्हणले ना. अरे काहीतरी गोड स्वर पाहिजे स्वरामध्ये, काय म्हणते बा, शेर म्हणलं पाहिजे. ए बंड्या असं नाही. अरे मॅडम साहेबा, अरे लड़ाई पत्थर से नहीं होती, अरे लड़ाई पत्थर से नहीं होती, उसके लिए बम चाहिए. अरे शायरी करने के लिए शाहिद साहब मैडम साहेबा सीने में थोड़ा सा दम चाहिए. मैं भाड म्हणते मला. आता तुम्ही सांगा, भाड कोणाला म्हणते? याला अक्कल नाही, बाहेर गेल्या भुडा चोरल्याले ह्या शाहीर आहे ना. ए बुढीच्या बाला कुठं धसला नाही येणं इकडे, हा नाही कुठं धसला? नागपुरात आला म्हणते. ह्या नागपूरची खोली मागितली खरं, आणि त्या खोलीमध्ये टाकलं म्हणते, आणि ते ओली होती खरं. याच्या बहिणीची ओली नाही होती का? आणि मग 5-4 रुपये दिले म्हणते मले, आणि ह्या झोपला बरं त्या खोलीत. आणि का का केलं तर काजीनं बाहेर गेल्या तुझ्या चोरल्या बाहेर घ्या. तो आला बे तू नागपूरले, तुला परवानगी तरी आहे का घरी याची माल्या? हा अरे इज्जतदारी येशील, सारा बनून येशील, आणि लंगाडाला तू झोपाली येशील खोलीमध्ये, तू झोपाली येऊ का? हा बाहेर रंग्या हे नाही चालणार. अरे शायरी कर, पद्धतीनं कर बापू. आता माझ्या प्रिय बांधवांनो, मग अशी मी गाणं म्हणलं आणि आमच्या मॅडम साहेबांना म्हणलं, तर्ज म्हणता आली का तुम्हाला? हा मोठ्या लोकांना नाकानं सांगता, नाकानं सांगता लोकांना, आणि तुम्ही गाणं.